शेतकरी बांधवांनो, इथं एक नवीन प्रयोग शेतकरी महोदयांनी केला आहे. तो काय आहे तो बघा. हा जो काही ऊस दिसतोय तर ह्याची लागण तारीख आहे 20 सप्टेंबर 2024. व्हॅरायटी आहे CoVSI 18121. आणि हा जो काही ऊस दिसतोय तर हा सगळा आता बघा सप्टेंबर 20 आणि आज तारीख आहे नोव्हेंबर, म्हणजे सप्टेंबर 20 ते ऑक्टोबर 20 एक महिना आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर, म्हणजे तसं पाहायला गेलं तर हे 2 महिने पूर्ण झालेले आहेत. 2 महिन्याच्या ऊसाला जर आपण पाहायला गेलं तर बऱ्यापैकी फुटवा जो आहे तो आपल्याला दिसायला पाहिजे. पण हा जर ऊस तुम्ही बघितला, सगळा जर पुढं जर बघितला तर फक्त फुटवा अजिबात म्हणजे सिंगल डोळाच फक्त उगून आलाय. मात्र इथं जे आहे ते एक शिवरीच फक्त ऊस उंच वाढत जातोय आणि फुटवे मात्र नाही आहेत. तर हे का झालंय तर इथं जे आहे ते खरीपातला कापूस, खरीपातल्या कापूस पिकामध्ये ह्यांनी काय केलेलं आहे, कशा पद्धतीने नियोजन केलं सांगा. खरीपात कधी लावला होता कापूस?
कापूस जून महिन्यात लावला होता.
जून महिन्यात लावला होता.
हा,
तर किती फुटावर आणि कसा लावला होता?
हे टक्कर बेन लावलं होतं तांदूळ.
नाही नाही नाही, कापूस कसा लावला होता?
कापूस 4 बाय टाचफुली, 4 बाय 1 फूट.
4 बाय 1 फुटावर.
हा,
आणि हे झाल्याच्या नंतर ह्याच्यात ऊस लागवडीसाठी काय केलं होतं तुम्ही?
ऊसला एक बैलाचा नांगर मारला होता आणि त्यात डायरेक्ट बेन लावलं होतं, कांदी लावली.
हां, बेन डायरेक्ट जे आहे ते कांडी लावली होती. तर अशा पद्धतीने नियोजन केलं आहे, म्हणजे 4 फुटाची सरी झालेली आहे. आणि इथून तिथून जर आपण ऊस जर बघितला तर हा फक्त एक शिवरी जो आहे तो ऊस आलेला आहे. तर अशा ठिकाणी फुटवे आपल्याला सापडत नाहीत. फुटवे जास्त न भेटल्यामुळं इथं जे आहे ते आपलं एकरी जी काही कारखान्याला जाणाऱ्या ज्या काही ऊसाची संख्या आहे तर ती आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळं आता कराय काय पाहिजे, तर पहिल्यांदा हा कापूस सगळा वेचून घेणं गरजेचं आहे. हा कापूस वेचून झाल्याच्यानंतर हे सगळे कापसाच्या पराठे जे आहेत ते उपटून टाकायच्या आणि हे कापसाची पराठी उपटून झाल्याच्यानंतर हा जो काही ही एक शिवरी आलेला ऊस आहे, एकतर एक जे आहे ते अशा पद्धतीनं धरून जे आहे ते हासाडी अशी देऊन व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. आता बऱ्याच लोकांना हे जमत नाही, एकदा हासाडी दिल्यानंतर असं जे आहे ते हे निघत नाही. त्याच्यामुळं काय करायला पाहिजे, लई ते चेमदा चेमदी होती ह्यानं हातानं पण आपण मारताना, तर हे सरळ जी काय आपली कटर असते तर ते कटर घ्यावं. आपण नर्सरीसाठी जे काही कटर वापरतो किंवा कात्री जी काय वापरतो किंवा कटर वापरतो, हे दोनपैकी जे काही भेटेल ते, आणि त्यानं जे आहे ते हे सगळे जे आहे ते हे कापूस उपटून झाल्याच्या नंतर हे आलेले टिलर्स जे आहेत, सिंगल टिलर्स जे आहेत तर ते कट करून घ्यावेत. आणि हे झाल्याच्या नंतर लगेच जे आहे ते एकरी एक पोतं DAP आणि एक पोतं युरियाचं जे आहे ते आपण इथं जे आहे ते बगलला जे आहे ते पेरून द्यावं. आणि त्याच्यानंतर जे आहे ते मग इथं जे आहे ते पाण्याचं थोडंसं हे करून पाणी एकदा देऊन पाण्याच्या ताणावर ह्याला ठेवायचं आणि व्यवस्थित जे आहे ते नंतर इथं जे आहे ते ह्याची फुटव्यांची संख्या जी काय आपल्याला अपेक्षित पाहिजे त्या पद्धतीनं मिळेल. मात्र हे जर तुम्ही असं जर ठेवलं तर ह्या एक शिवरी आलेल्या टिलरला जे आहे ते पुढं जे आहे ते कांडे धरले जाईल आणि इथं अपेक्षित ऊस जेवढे काही मिळायला पाहिजे ते न मिळाल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घट होण्याची जी आहे ते तिथं शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो असे जे काही प्रयोग आपण करतोय तर शक्यतो हे आपण टाळलेले योग्य राहतील.